जय शिवराय मित्रांनो, आज जायचं होतं दादांचा डबा घेऊन रानात. तेवढ्यात काका भेटले, काकांच्या गाडीवर बसलो, आलो रानात. रानात आलो, बघितलं तर दादा इथं भुईमुग भिजवत होता घरापुढचा. मग काय परत दादांना म्हटलं तुम्ही जेवून घ्या, मी भिजवतो. मग काय कांद्यात धरलं मी पाणी, थोडंसं राहिलं होतं तेवढं झालं की दादा म्हणले एक काम कर, वरच्या वरात जाऊ उसात पाणी लावायचं, दारू खोल, मी खाली तिकडं वाल बंद करतो, खोललं की मला फोन कर. मग काय त्यांना सांगितलं. मग काय इकडं झालं चालू, आलो वावरात, इथं बघतोय तर इकडं JCB चालू होता इकडे साईडला. मग काय तिथनं परत खाली पोचलो तर वावरात पाणी पोचलं होतं. मग काही बघू शकतो तुम्ही, बहीच बही पडलेले आहेत. मग काय दादा म्हणले परत मशनीवाल्याचा फोन आला, मी जातो मारायचं खाली. बरं म्हटलं ठीक आहे. परत
मग काय परत दिसला बघा. बघा सर्वत्र आढळणारा पक्षी आहे. त्याची सर्वात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे त्याचा संपूर्ण पांढरा रंग. बघा साधारणपणे पाणथळ जागेत आढळून येतो. त्याचे मुख्य खाद्य छोटे मासे, किडे, बेडूक, अळ्या, काही प्रकारची शेवाळे असे आहे. याला इंग्रजीत इग्रेट असे म्हणतात. मग काय गेलं बघ हे. परत म्हणलं आता जेवायला डबा आणला, जेवलं मस्तपैकी.
परत आलो हे वरच्या वावरात, इथं होता खोडवा आपला. मग काय खोडव्यात लावलं पाणी मस्तपैकी, दोन साऱ्या निवांत बसलो होतो. परत काय आता लाईट जायचा टाईम आला, मग परत एक अजून 2-4 साऱ्या झाल्या, म्हणजे निम्मं वावर झालं खोडव्याचं. इकडे बघू शकता, इथनं इकडं झालं, इथनं इकडं राहिलं होतं. मग काय लाईट गेली ती, मग काय.